Chandrapur जिल्ह्यातील आरोग्य सेवेचा बोजवारा उडाल्याचं बघायला मिळत आहे. अतिदुर्गम जिवती तालुक्यातील पाटण आरोग्य केंद्रात कर्मचारी बेपत्ता असल्यानं गरोदर महिलेच्या आईनं केंद्रात प्रसूती केल्याचं स्पष्ट झालंय. जिवती तालुक्यातील चौपनगुडा इथं ही घटना घडली आहे. ह्या आरोग्य केंद्राला 20 ते 25 गावं जोडली गेली आहेत, परंतु पाटण येथील आरोग्य केंद्रात वेळेवर एकही अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित राहत नसल्यानं अनेकदा अशी गंभीर स्थिती उद्भवत असते. दरम्यान आरोग्य केंद्रात गरोदर महिला आल्याची माहिती मिळताच आपण पोहोचण्याचा प्रयत्न केला, मात्र वाहन उपलब्ध न झाल्यानं वेळेवर पोहोचू शकलो नसल्याची बाब संबंधित परिचारिकेनं सांगितली आहे. तर ह्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी दिले आहेत.
इथं कोणीच नव्हते साहेब.
हां.
मी आलो इथं कोणीच नव्हते. माझं भाऊ जाऊन बोलून आणले.
बरं, दवाखाना बंद होता का?
हां, पूर्ण
हो, बंदच होता.
सिस्टर होते का?
कोणीच नव्हते.
कोणीच नाही. माझ्या बहिणीला गाडीवर आणलो टू व्हीलरवर, तरी कोणी इथं नव्हते. तेव्हा मी आशा वर्करला पीटीला जाऊन आणलो, तेव्हा ते डिलिव्हरी झालीच होती. हां, नंतर मग सिस्टर नाही आली, कोण नाही आले. नंतर मग आशा वर्कर पीटीला आणून इथं मी नाड कापायला लावलो आणि नंतर मग झाला डिलिव्हरी झाली. नंतर तोपर्यंत कोणीच डॉक्टर बी नव्हते.
आम्ही चौकशीसाठी सांगितलेलं आहे. कुठल्या परिस्थितीमध्ये ती डिलिव्हरीच्या वेळेस तिथे असिस्ट करायला वैद्यकीय अधिकारी किंवा ANM आरोग्य कर्मचारी नव्हते, याविषयी आम्ही चौकशी सांगितलेली आहे आणि भविष्यात अशी घटना होऊ नये यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.